काही हजारात शहरातील पाणी मीटर गायब. फक्त सार्वजनिकच नाही तर घरगुती पाणीधारक पण हजारो लिटर पाणी बरबाद करतात. पाणी संदर्भात कधीच नगरपालिकेने सर्वे केला नाही. मीटरवाल्यांनी पैसे देऊन काटकसरीने पाणी वापरायचे व बिनमीटरवाल्यांनी दररोज हजारो लिटर पाणी वाया घालवायचे हा सिलसिला कित्येक वर्ष शहरात चालू आहे. रात्रीचे साफसफाई कामगार येतात व काही तासातच कसे पूर्ण शहर सफाई करून जातात हे एक आश्चर्य मानावे लागेल. मध्यंतरी शहरात चांगल्या गटारी पाडून पुन्हा तिथे नवीन गटारी तयार केल्या व जिथे खरोखरच अगोदरच्या गटारी पूर्णतः खराब झाल्या आहेत त्या तशाच पडून राहिल्या. उदाहरणार्थ गल्ली नंबर दहा येथील गटी गटार निम्मी गायब झाली आहे. ती नवीन निर्माण करण्यासाठी निवेदने देऊन देखील नगरपालिकेने डोळेझाक केली आहे. यावरून त्यांच्या आंधळ्या कारभाराची पद्धत समजते. हे आर्थिक राजकारण आहे. सरकार या कर्मचाऱ्यांना दर महिना लाखो रुपये पगार देऊन आपली तिजोरी रिकामी करून घेते. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे नगर परिषदेचे लोक फक्त जन्म दाखला देणे, बाजारात बसलेल्या लोकांची पावती फाडणे, पाणीपट्टी वसूल करणे, घरफाळा वसूल करणे, कॅरीबॅग बंदीसारख्या नावाखाली दंड करणे म्हणजेच फक्त पैसे गोळा करायचे एवढेच धंदे करतात. बाकी विकास कामाच्या नावाने यांची कायमची बोंब आहे. यांनी शहरात किती भागात गेल्या वीस वर्षात कधीच औषध फवारणी केली नाही. याचा खर्च मात्र काही लाखात रेकॉर्डला असण्याची शक्यता आहे. यांना जाब विचारायला नगरपालिकेत कोणीही विरोधक नाही. कित्येक वर्ष निवडणुका झाला नसल्याने त्यांना रान मोकळे आहे. नगरपालिकेतील कर्मचारी केव्हाही ड्युटीला जातो व केव्हाही येतो. मुख्याधिकारी नेहमीच आपल्या केबिनमध्ये बसून असल्याने त्यांना वेगवेगळ्या केबिनमध्ये कर्मचारी हजर झाले का नाहीत याची कल्पना नसते. नगरपालिकेत आलेले नागरिक सदर कर्मचारी वेळोवेळी उपस्थित नसल्याने वैतागले आहेत. या अंधाधुंद कारभाराची जिल्हाधिकारी कधी दखल घेणार हा चर्चेचा विषय आहे. जयसिंगपूर नगरपालिकेला गेल्या सहा वर्षात कोणीच वाली नसल्याने नगरपालिकेचा असाच आंधळा कारभार चालू आहे. जिल्हाधिकारी यांनी त्वरित दखल घ्यावी अशी मागणी जनतेतून होत आहे. Satark Live News पत्रकार प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.